एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, BTS तसेच इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, सैनिकी स्कूल गणित विषयाच्या पूर्वतयारीची ही तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी, चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा नंबर एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज चला हे तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. काल आपण मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या कशी तयार करायची हे आपण अभ्यासलेलं आहे. तर आज आपण 9, 0 व 7 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? पहा, प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? या ठिकाणी 3 अंक दिलेत. काय दिलेत? तर 9, 0 आणि 7. या अंकापासून आपल्याला काय करायचं आहे? 9, 0 आणि 7 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या बनवायची. तर आपल्याला ते पुढे शिकायचं आहे. पण विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो, यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येस विषम संख्या असे म्हणतात.
मग आपल्याला काय करायचे आता? दिलेले अंक आहेत 9, 0 आणि 7. या अंकापासून आपल्याला काय करायचे? 9 0 7 या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची. तर अगोदर काय करा, मोठ्यात मोठी संख्या तयार करा. आता या अंकापासून आपल्याला मोठ्यात मोठी संख्या काय तयार होईल? मोठा अंक अगोदर घेतला 9, त्यानंतर 7, 0. मग ही एकक स्थानी काय आले? 0 आले. मग ही काय झाली? समसंख्या झाली. जसं विषम संख्येच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 असतं, तसं समसंख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी एखादा जर अंक असेल तर त्याला समसंख्या म्हणतात. आलं? कळालं का? मग आपल्याला इथं मोठ्यात मोठी संख्या तयार केली आपण 970. पण ही का आहे? ही विषम नाही. ही का आहे? विषम आहे का? नाही, तर ही आहे सम आहे. मग आपल्याला विषम करायचे तर विषम संख्याची व्याख्या काय? 1 3 5 7 9. मग इथं काय 9 आणि 7 आहे. मग एकक स्थानी घेऊ त्याला आपण. मग हे 9, हे 0 इकडं घेऊ, 7 तिकडं घेऊ, 0 म्हणजे 907 ही काय झाली? मोठी विषम संख्या झाली. दिलेल्या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या काय तयार होईल? 907. बरोबर आहे. जर आपण 9 एकक स्थानी घ्यायचं म्हटलं तर 709 होतं, मग ती 907 पेक्षा लहान होते. आलं का लक्षात? मोठ्यात मोठी विषम संख्या काय तयार मिळाली आपल्याला? 907. आलं? चला, त्यानंतर पुढचा प्रश्न आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 2. काय आहे प्रश्न क्रमांक 2? 4 4, 2, 5 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? पहा, 4 2 5 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? आपल्याला अंक काय दिले? 4 2 5. हे 4 2 आणि 5 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी समसंख्या कोणती? आपल्याला समसंख्या तयार करायची, मोठ्यात मोठी समसंख्या तयार करायची.
मोठ्यात मोठी समसंख्या काय मिळेल? अगोदर आपण काय करू, मोठ्यात मोठी संख्या तयार करू. मोठी संख्या तयार करायची म्हणजे मोठा अंक आहे 5, त्याच्यानंतर 4 आणि मग 2, हे 542 झाली. मिळाली आपल्याला मोठ्यात मोठी. ही सम पण आहे, हीच का आहे, सम आहे. आणि लहानात लहान जर सम म्हणलं तर लहान अंक अगोदर घ्या 2, त्याच्यापेक्षा थोडा मोठा 4 आणि मग 5, ही काय झाली, विषम झाली. पण हे 2 काय करू, इकडे घेऊन जाऊ, म्हणजे लहानात लहान 452 ही समसंख्या मिळेल आपल्याला. लहानात लहान संख्या जर म्हणलं तर 452 ही संख्या आपल्याला मिळेल. आलं, कळालं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला सॉरी, लहानात लहान जर म्हणलं समसंख्या तर 254 असेल. लहान अंक अगोदर घ्या 2, मग हे 4 पुढे घेऊन चला ना, 254 असेल इथं. श्रेया नरखेडकर, छान आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. सम आणि विषम कळालं का? आणखी एक एक प्रश्न घेतो त्यावरती. 9, 2, 3 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणारी लहानात लहान समसंख्या कोणती? पहा, अंक काय दिलेत, 9, 2 आणि 3 या अंकाचा वापर करून आपल्याला लहानात लहान समसंख्या तयार करायची. 9, 2, 3 या अंकाचा वापर करून लहानात लहान समसंख्या तयार करायचे. तर लहान अंक अगोदर घ्या. अगोदर आपण काय करू, लहान संख्या तयार करू, ती सम आहे का विषम आहे पाहू. आपल्याला सम म्हणले, लहान अंक आहे 2, त्याच्यानंतर 3, 239, पण ही काय आहे, विषम संख्या आहे. 239 सम आहे का? नाही, ही कोणती आहे, विषम आहे.
तर मग आपल्याला सम म्हणजे यामध्ये एकच अंक आहे एवढा 2. मग हा जर पुढं घेतला तर 392 ही काय झाली? लहानात लहान समसंख्या मिळाली आपल्याला. दिलेल्या अंकापासून तयार होणारी 392 ही लहानात लहान समसंख्या मिळाली. आलं का लक्षात? लाईट गेलेली आहे. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 7 0 9 व 3 या अंकाचा वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? 7 0 9 3, 7 0 9 आणि 3 या अंकाचा वापर करून तयार होणारी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? विषम संख्या तयार करायची. तर आपण अगोदर काय करू, मोठ्यात मोठी संख्या तयार करू आपण. मोठ्यात मोठी संख्या तयार करायचं म्हणजे मोठा अंक अगोदर घ्या 9, त्यापेक्षा लहान 7, मग 3 आणि 0. ही काय मिळाली? 9730. पण ही काय आहे? सम आहे. ही काय आहे? सम आहे. आपल्याला मोठी विषम संख्या पाहिजे. आपल्याला काय पाहिजे? मोठ्यात मोठी विषम संख्या पाहिजे. मग काय करावं लागेल? विषम संख्या म्हणजे त्याच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक ह्या 3ला पुढे घेऊन जाऊ इथं, म्हणजे 9703. उत्तर काय असेल? 9703. आता वगैरे 9073 पेक्षा 9703 मोठीच आहे किंवा मोठ्यात मोठी म्हणले, मग 9703 मोठी आहे का 9773 मोठी आहे? हे 9073 मोठी आहे. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 4 8 9 व 2 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्येची बेरीज किती? काय म्हणते प्रश्न बघा. 4892 या अंकाचा वापर करून, हे 4892 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येची बेरीज किती? मग आपण काय करू, मोठ्यात मोठी संख्या तयार करू. अंक काय? 4, 8, 9 आणि 2 या अंकापासून तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या काय तयार होईल? 9, मोठा अंक 9, त्यानंतर 8, 4 आणि 2, 9842 ही मोठ्यात मोठी संख्या झाली. आणि मग लहानात लहान, लहान अंक अगोदर घ्या 2, मग 4, 8, 9, 2489 ही काय झाली? लहानात लहान मिळाली. मग यांची काय म्हणतंय? बेरीज करायची म्हणतंय. बेरीज 9842 अधिक 2489 यांची बेरीज करा. लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या संख्येची बेरीज करायची आपल्याला. यांची बेरीज करा. 9 आणि 2 11ला 1, हातच्याला 1, 8 आणि 4 12 आणि 13ला 3, हातच्याला 1, 8 आणि 4 12 आणि 13ला 3, हातच्याला 1, 10 आणि 2 12, 12331 हे उत्तर असेल. 12331 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? काय अवघड आहेत का प्रश्न? काहीच नाही. मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या तयार करायची आणि त्याची बेरीज करायची. पुढं घेऊ आणखी प्रश्न. 3 6 0 व 5 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येची बेरीज किती?
काय म्हणतंय? 3, 6, 0 आणि 5 यांचा वापर करायचा आणि मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्येची बेरीज करायची आपल्याला. असं अंक काय दिले? 3, 6, 0, 5. मग मोठ्यात मोठी संख्या काय तयार होईल यापासून? दिलेल्या अंकापासून मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजे मोठा अंक अगोदर घ्यावा लागेल. मोठा अंक 6 5 3 0, 6530. त्यानंतर लहानात लहान, लहान अंक अगोदर 0 घेता येतो का? नाही. त्यापेक्षा थोडा मोठा कोणता आहे? 3 घ्या आणि मग 0 घ्या. 3 0 5 6. या काय झाल्या? लहानात लहान आणि मोठ्यात मोठ्या दोन संख्या झाल्या. यांची आपल्याला काय विचारले दादा? बेरीज विचारले. मग बेरीज बरोबर 6530 अधिक 3056 अधिक 3056. करा बेरीज यांची. 586, 9586. बेरीज काय आली यांची? 9586. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न असाच आहे. आता वजाबाकीचा घेऊ. तर काय करू? वजाबाकीचा घेऊ. 1, 2, 3, 4 व 5 या अंकाचा एकदाच वापर करून किंवा प्रत्येकी एकदाच वापरून करून तयार होणाऱ्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती? पहा प्रश्न काय म्हणतोय? 1 2 3 4 5, 1 2 3 4 आणि 5 या अंकाचा एकदाच वापर करून तयार होणाऱ्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती?
आपल्याला फरक काढायचा आहे. मग मोठी संख्या तयार करा या अंकापासून. मोठा अंक अगोदर घ्या, 5 4 3 2 1. मग लहान संख्या तयार करा. लहान संख्या तयार करत असताना काय करावं लागतं? लहान अंक अगोदर घ्यावा लागतो. लहान अंक कोणता? 1 2 3 4 5. 54,321 ही मोठ्यात मोठी झाली आणि 12,345 ही काय झाली? लहानात लहान संख्या मिळाली. आता यांच्यातील फरक म्हणतोय, मग फरक काढा इथंच. फरक 11 मधून 5 गेले 6 राहिले, इथे राहिला 1. 11 मधून 4 गेले 7 राहिले, इथे राहिले 2. 12 मधून 3 गेले 9 राहिले, इथे राहिले 3. 3 मधून 2 गेला 1 राहिला, 5 मधून 1 गेला 4. 41,976 एवढं उत्तर असेल आपलं. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. वाडकर 42,000 कसं काढलं? सही. राठोड, नरखेडकर, कोळी, नलावडे. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ढवळे, सावंत. साठी का आहे? 7 5 3 व 1 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती? 9 7 5 3 1. 5 संख्या काय? 9 7 5 3 आणि 1 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या 5 अंकी मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती? मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येतील फरक किती? तर आपल्याला या ठिकाणी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची.
मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजे मोठा अंक अगोदर घ्यावा लागेल. मोठा अंक आहे 9, 7 5 3 1, 97,531. संख्या काय मिळाली आपल्याला? 97,531. आणि लहान संख्या काय मिळेल? लहान अंक अगोदर घ्या. लहान अंक अगोदर काय? 1 3 5 7 9, 13,579, 13,579. वजाबाकी करा, फरक काढायचे आपल्याला. काय म्हणलेला आहे? फरक काढा. वजाबाकी करा. 1 मधून 9 जात नाही, 11 मधून 9 गेले 2 राहिले. 11 मधून 9 गेले किती राहिले? 2 राहिले. इथं राहिले 2. 12 मधून 7 गेले 5 राहिले, इथं राहिले 4. 14 मधून 5 गेले 9 राहिले, इथं राहिले 6. 6 मधून 3 गेले 9 राहिले, 9 मधून 1 गेला 8, म्हणजे 89,952. उत्तर काय असेल? 89,952. उत्तर काय येईल? 89,952. आलं का लक्षात? चला, त्यानंतर प्रश्न प्रकार दुसरा. आपण हे दिलेल्या संख्येची लहानात लहान मोठ्यात मोठी काढायची, त्याची बेरीज करायची, हे पाहिलं. त्याच्यानंतर दुसरे कशा प्रकारचे प्रश्न येतात? 3, 9 व 2 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या मोठ्यात मोठ्या संख्येची दुप्पट, लहानात मोठ्यात मोठ्या संख्येच्या बेरजेची दुप्पट किती? चला, 3, 9 आणि 2 हे अंक दिलेत. याचा वापर करून लहानात लहान लहान संख्या काय तयार होईल? लहान संख्या काय तयार होईल? 2 3 9, 239. आणि मोठी संख्या काय तयार होईल? 9 मोठा अंक अगोदर, त्यानंतर 3 2, 932, 932. मग ही लहानात लहान आणि ही मोठ्यात मोठी संख्या आहे.
यांची काय म्हणलंय? बेरीज करा. यांची काय म्हणलेलं आहे? बेरीज करा. बेरीज बरोबर 932 अधिक 239 यांची बेरीज करा. बेरीज काय येईल? 9 2 11, हातच्याला 1, 3 3 6 1 7, 9 2 11, 1171 ची दुप्पट म्हणले, गुणिले 2, बे एक बे, याची दुप्पट करा म्हणले, बेरजेची दुप्पट, बे एक बे, बे सती 14ला 4, हातचा 1, बे सती 14ला 4, हातचा बे एक बे, बे सती 14ला 4, हातच्याला 1, बे एक बे आणि 1 3, बे एक बे, म्हणजे काय आलं उत्तर? 2342. 2342 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढचा प्रश्न घेऊ आपण. 8, 2 व 5, 4 अंकी घेऊ आपण, सॉरी, 8, 2, 5 व 6 या अंकाचा वापर करून, या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या व लहानात लहान संख्येच्या बेरजेची दुप्पट किती? तयार होणाऱ्या लहानात लहान व मोठ्यात मोठ्या संख्येच्या बेरजेची दुप्पट किती? अंक काय दिलेत? 8, 2, 5, 6 या अंकाचा वापर करून तयार होणाऱ्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येच्या बेरजेची दुप्पट किती? पहा, मोठ्यात मोठी संख्या काय तयार होईल? मोठा अंक अगोदर घ्या 8, त्याच्यानंतर 6, 5, 2, काय झाली? 8652, 8652. आणि लहान संख्या काय तयार होईल? लहान अंक अगोदर घ्या 2, 5, 6, 8, 2568 ही लहानात लहान संख्या झाली. 2568 ही लहानात लहान संख्या तयार झाली. यांची बेरीज करा. 8 आणि 2 10ला 0, हातच्याला 1, 6 आणि 5 11 आणि 1 12ला 2, हातच्याला 1, 6 आणि 5 11 आणि 1 12ला 2, हातच्याला 1, 8 आणि 2 10 आणि 1 11.
का आली? 11,220 ही बेरीज आली. त्याची आता आपल्याला काय करायचे? दुप्पट करायचे, म्हणजे त्याला दोन न गुणायचं. दुप्पट करायचं म्हणजे दोन न गुणायचं. मग दोन न गुणा, बे शून्य शून्य, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे एक बे, बे एक बे, 22,440, 22,440. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, यानंतर इंग्रजीची तासिका आहे, 15च मिनिटाची आहे, ती सर्वांनी करा. झिरो लेवल इंग्लिश, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आपल्या या मॅसेजमध्येच आहे ती लिंक पण दिलेली, ती तासिका करा. या ठिकाणी थांबू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.